व्यक्तिमत्वाचे विविध पैलू आज तुमच्यासमोर उलगडून दाखवले जाणार आहेत. आपलं सर बालपण कुठे गेलं?
माझं बुधगावमध्येच गेलं, बुधगावमध्येच.
वडिलांचा आपला व्यवसाय आणि कौटुंबिक तुमची पार्श्वभूमी थोडक्यात आम्हाला सांगा.
माझे वडील कलाकार होते, PT मास्तर होते. ते लहानपणापासून मला भजन करायला घेऊन जायचे. तेव्हा पेटी वाजवणे, टाळ वाजवणे, समाजामध्ये घेऊन जायचे. दहावीपर्यंत ते भजन कीर्तन, गायन वादन हे त्यांनी मला शिकवले.
घरामध्ये वारकरी संप्रदाय?
वारकरी संप्रदाय आहे. आज आहे परंपरा चालू आहे आमची.
घरी मग तुमच्या कोण कोण असायचं त्यावेळी? भावंड वगैरे तुमची?
मला चार बहिणी होत्या. मोठ्या दोन बहिणी होत्या, मध्ये मी, पाठीमागे दोन बहिणी होत्या. चार बहिणी आणि मी एक, पाच जण आम्ही होतो.
सगळेजण एकत्रित?
एकत्र कुटुंब होतं.
त्या ठिकाणी राहत होता. आपलं सर प्राथमिक शिक्षण कुठे झालं त्या ठिकाणी?
माझं प्राथमिक शिक्षण जीप शाळा नंबर 2 बुधगाव मध्ये झालं. म्हणजे माझ्या घरा शेजारीच शाळा होती.
बरं बरं
त्यामुळं शाळा लावण्याची गरज नाही. एक पाऊल टाकली शाळेत, एक पाऊल टाकली घरात, असं आनंददायी शिक्षण झालं.
शाळेतले तुम्हाला आवडते एखादे शिक्षक असतील, त्यांच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव तुमच्यावरती पडला, असे कोणते शाळेतले शिक्षक?
मला खरं म्हणजे मी कलाकार होतो, चित्रकार. आणि इयत्ता दुसरीला नाही काय दसके गुरुजी होते, ते चित्रकार होते. ते शाळा शिकवायचेच नाही. 1, 2, 3 असं लिहायला सांगायचे आणि साठी चित्र काढत बसायचे. आणि मग प्राईज विद्यार्थी चांगला म्हणायचे, सुभाष ये म्हणायचे, रंग दे, ही कर. त्यावेळेला आमच्या शाळेमध्ये मंदिरात शाळा होती आमची. तिथे पुजारी सगळं चिडले, म्हणजे चित्र आपण राहिलं कसं काय व्हायचं? माझ्या शिक्षकाला नाव ठेवलं, मला ते असं झालं नाहीये. मी काय केलं, मी घेतले पूर्ण हनुमानचं रेखाटन पूर्ण मी केलं. मी केलं. मग गुरुजी आजारी असताना आले आले आणि येऊन बघितले, मी पूर्ण करतो. बघतो तर काय चित्र पूर्ण झालेलं आहे. ते कुणी केलं म्हणले. पुजारी म्हणले, अहो ते सुब्राव, मला तिकडं गावाला सुब्राव म्हणतात, सुब्रावने चित्र काढलेलं आहे म्हणले. मग तेव्हापासून मला कलेची इतकी आवड होती, मी गुरुजी न सांगता केलं. मला वाटलं मला खवळतील. ते म्हणले, नाही, तू कलाकार होणार. सुरुवात अशी झाली माझी.
तुमचं सर माध्यमिक शिक्षण कुठं झालं?
माध्यमिक शिक्षण माझ्या गावामध्ये बुधगाव बुधगावमध्ये झालं. प्राथमिक आणि माध्यमिक माझ्या गावामध्ये शिक्षण झालं.
माध्यमिक शाळेतली एखादी आठवण असेल तर सांगता येईल?
माध्यमिक शाळेमध्ये मी काय करायचा, मराठी शिक्षक जे शिकवायचे त्यांना काय ती चाल लावायची, मला आवडायचीच नाही. मी सांगणार की ही चाल बरोबर नाहीये, ही चाल लावू नका, ते बरोबर नाही तर ही चाल लावा. ते मला खवळ येतात, त्यांनी मला काठीन मारलं पण एकदा. सर नाही, मी काय चुकीच काय बोलतो, ही चाल बरोबर नाही, बरोबर काय ते मला दाखव.
मी परवा तुमच्या मराठीच्या दाखवलं, मन म्हणाय म्हणाय उघडा पिकाचा ढवळ ही गाऊन दाखवली.
बरोबर आहे. बरोबर.
तेव्हापासून ते दहावीपर्यंत त्यांनी चाल लावलीच नाहीये. मला बोलून घ्यायचे, त्या सुभाषला बोलवायला, ती चाल ऐकून घ्या. म्हणजे तो आवड झाली, ड्रॉइंगची खूप आवड होती.
बरोबर.
माध्यमिक शाळेमध्ये विविध स्पर्धेमध्ये इयत्ता पहिलीपासून अगदी डिप्लोमा पर्यंत पहिला नंबरच माझा होता.
बरोबर. माध्यमिक शिक्षणानंतर तुमचा पुढचा प्रवास नेमका कसा काय झाला? काय?
दहावी झाल्यानंतर खरं म्हणजे माझ्या ड्रॉइंगला विरोध होता, कलेला विरोध होता. माझ्या बहिणी ग्रॅज्युएशन झाल्या होत्या, त्या बहिणी म्हणजे माझा भाऊ चांगल्या मार्क मिळाले, तू काय ड्रॉइंगला जाऊ नकोस. त्यावेळेला चित्रकला जाणं म्हणजे कमी दर्जा समजत होतो, ज्याला काय येत नाही त्या ड्रॉइंगला जा असं म्हणत होतो.
बरोबर.
पण मला चांगले मार्क होते. केसरीमध्ये काम करणार, प्रेसमध्ये काम करणार.
बरोबर.
त्यावेळेला कॅम्प्युटर पॉइंट पेस्टिंग होता, पेस्टिंग करायचं असं होतं. खेडकर साहेबांनी माझा स्वभाव आवडला त्यांना, मला बघा 300 होतं, तुम्ही 700 केलं.
बरोबर, बरोबर.
म्हणजे असं तरी माझं शिक्षण केलं. आणि त्यावेळेला काय व्हायचं, इलेक्शन असल्या की संपूर्ण गाव रंगवायचं, ह्या पार्टीचं रंगवायचं, त्या पक्षाचं रंगवायचं, उद्या दुसऱ्या पार्टीचं रंगवायचं.
हं. हं.
कारण का हे माणसं प्रेत म्हणून निघालेले आहेत, त्याचाही म्हणून माझ्याकडे येणार आहे आणि फोटो काढून द्या मोठा म्हणायचं.
बरोबर.
मग ते काय करणार, लगेच फोटो देणार मला, सुपरा एवढा मोठा फोटो काढून दे. तेव्हा पैसे मला मिळायचे. एक फोटो काढला की मला 300-500 रुपये मिळायचे.
बरोबर, बरोबर.
म्हणजे 2-3 दिवसात ते ऑर्किडमध्ये करून देणार, त्यामुळे मला पैसे मिळायचे. असं माझं उदरनिर्वाह चालू होतं.
तुमचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर तुमचा पुढचा नेमका प्रवास कसा काय झाला? म्हणजे शिक्षण तुमचं संपलं, तुम्ही जत हायस्कूल जत या ठिकाणी नोकरीला आला, त्याच्या अगोदरचा तुमचा प्रवास नेमका कसा होता?
हा. नाही, पहिल्यांदा मी खरं म्हणजे कॉलेजमध्ये असताना सॅम्पलिंग देणार म्हणजे मला साहेब म्हणलं ठीक आहे, मला हाकलून द्या म्हणतो, मला चान्स द्या.
बरोबर.
मग तिथून मी गेलो प्रभादेवीला ऑफिस आहे आमचं चालनाचं.
बरोबर, बरोबर.
प्रभादेवीला गेलो, तिथं गेल्यानंतर तिथं अशोक पडबिद्रे संपादक होते, मग सर संपादक होते.
बरोबर, बरोबर.
आणि मग ते त्यांची ओळख केली, अशोक पडबिद्रे ओळख केली. आणि आमचे ते पेपर तयार होतो, पेज असं पूर्ण पेज असतं, बातम्या देतात, फोटो देतात, ते लावायचं असतं.
हं.
मग संपादकाने मला केबिन दिलं, तिथं असं पेज बी लावलं. आणि तेवढ्या त्यांनी काय करते, येणार म्हणजे घातलं आपल्या घाटी होतं तिथं, हे काय करतो, मी नाही, मी गेलो पेज लावलं आणि बरोबर 25 मिनिटाला मी डायरेक्ट साहेबांच्या केबिनमध्ये गेलो.
बरोबर.
साहेब म्हणले, म्हणले जा पान लावलं म्हणले. अहो म्हटलं सर पान लावून झालं म्हणलं, काय होतं म्हणले.
हां.
साहेब डायरेक्ट तिथून केबिनमध्ये, माझ्या केबिनमध्ये आले, बघितलं पेज, तिने सांगितलं झाली नोकरी आहे. तिथनं आलो, वडिलांना व्यवस्थित केलं. आणि इथं आल्यानंतर शिक्षणाधिकारी मन देसाई शिक्षणाधिकारी, त्यांना माझा स्वभाव माहीत होता, हा मुलगा चांगला आहे, होतकरू आहे, त्यांना माहीत होतं. त्या साहेबांना भेटायला गेलो, साहेब नमस्कार म्हणजे तू आता मुद्दा म्हणजे. आणि इथं आल्यानंतर मी जोशीराव भेटलो आणि भेटल्यानंतर त्यांची माझी पहिला ओळख होती, मुंबईत असताना ओळख होती, त्यामुळे एकदम छान जमलं.
जोशी सरांच्या सोबत तुम्ही प्रदीर्घ वर्ष काम केलं, बरीच वर्ष सेवा केली.
जोशी सरांच्या कामाबद्दल किंवा त्यांच्या शिस्तीबद्दल सगळीकडे ऐकलं जातं, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही, जोशी सर म्हणजे साने गुरुजी, प्रति साने जतचे साने गुरुजी मी त्यांना म्हणतो. कारण का इथं आल्यानंतर इथं राहण्याचा जेवणाचा प्रश्न माझा होता. ऑर्डर दिली, नोकरी लागलो, पण माझ्या घराकडे एक पैसा सुद्धा मला येत नव्हता. मी राहणार कुठं, जेवणार काय? दुसरा म्हणून मी काय नोकरी करू शकत नाही साहेब, म्हणून काम करेल, डे नाईट काम करेल, पण मला माझ्या पोटाचं काय, राहायचं काय? मग दुसरं काम आहे ते तुला मुलांना लावलेले मी. दुसरं म्हणजे काळजी करून मी आहे, मला ती 300 रुपये द्यायची. आणि ते लक्षात इतकं स्वस्त आहे, त्या 300 रुपये मी आई वडिलांना 100 रुपये देत होतो. आणि जर म्हणजे घर भाडं नव्हतं, फक्त लाईट बिलाला मी 5 रुपये देत होतो. घर भाडं त्यावेळी नव्हतंच, त्यावेळेला स्वस्ताही सगळे होती. त्यामुळे
सरांच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव तुमच्यावर भरपूर पडला.
हे मस्त आम्ही जमलो छान. म्हणजे सर गेल्यानंतर मी म्हणलो, सर मी इथं निवृत्त होऊन जातो सर मी, पण कसं आहे सर म्हणजे जाऊ नको, तू आहेस, तुझं गुण आहे. कारण का त्यांचं माझं असं एकात्मता होतं, काय जुनं काय सांगतं, आई कसं बाळा सांगते तसं आमचं दोघांचं होतं.
तुम्ही कशा पद्धतीनं प्रेरित झालात आणि त्या कार्याकडे तुम्ही कसं काय वळलात?
साने जन्मशताब्दी वेळेला नाही काय काम केलं, पूर्ण राज्यभर मी व्याख्या दिली, कथा मला सांगितल्या. आणि वैशिष्ट्य असं जे साने गुरुजी ज्या ठिकाणी राहिले ते मला सांगायच्या, कारण त्या सुद्धा आम्हाला कधी त्यांच्या खोलीमध्ये आम्ही असणार झोपून देणार नाही, साने गुरुजी माहिती सांगायच्या. तर इतके लाजाळू असायचे, गोरे गोरे पान साने गुरुजी आणि टोपी वगैरे असं, आणि लाजाळू व्यक्तिमत्व, पण ज्याला व्याख्यान द्यायचे दार बंद व्हायचे आणि देशप्रेमानं ओढून. आणि ते तुरुंगात गेले, तुरुंगात गेले तरी सुद्धा तिथले जे सवंगडी सेवातील माणसं आहेत त्यांची कपडे धुणे, त्यांचे हातपाय दाबणे, माणसं हातपाय दाबणे, त्याला औषध पण जेवण काय करे, जेलमध्ये जेवण सुद्धा साने गुरुजी करत होते. आणि सर्वांनी पहाटे 3ला ते लोकगीत किंवा गाणी म्हणायचे, स्वतः लिहिलेली गाणी म्हणायची, असं सांगत असतं आम्हाला.
शाळेमध्ये सर व्याख्यानमाला असू द्या किंवा शाळेमधला कुठलाही एखादा कार्यक्रम असू द्या, एखादा कार्यक्रम म्हणजे की तिथं सुभाष शिंदे सर असं एक समीकरण बनलेलं आहे. तर ही जी आवड आहे किंवा तुमच्यामध्ये जी उर्मी आहे,
त्यानंतर एखादी शिक्षकाने काम सांगितलं तर पैसे मागतात, पैसे द्या, पण मी कधी पुन्हा मागत नाही, स्वतः खर्च करतो. आणि मला आयडिया जसं पाहिजे तसं मी काम करतो आणि मला काम आनंद वाटतो. कुठलंही नाहीये. ह्या शाळेमध्ये मी ज्यावेळेला आलो आज अखेर मी जसा धडपडतोय तसा आज अखेर धडपडतोय आणि मी पैसे मिळवण्यासाठी शिक्षक झालोच नाहीये. मला काय तर करायचं आहे, जिद्द आहे माझी अजून सुद्धा. आता पण 57 वय माझं संपत सुरू झालेलं आहे. आता आता रिटायर व्हायला लागलोय तरी सुद्धा, आता मी रिटायर व्हायला लागलोय तरी सुद्धा मला काही शाळा बोलावले, सर इथं राज्यामध्ये आमच्या शाळेत आहे, आता बोलवाल मला काही शाळा, तुम्ही तर बास करा, तुम्ही आमच्याकडे या. मला आवड आहे, खूप छान करायची आवड आहे.
आज तसं पाहिलं तर सर, मी तुमचा विद्यार्थी आहे. तुम्ही शाळेमध्ये आम्हाला असताना तुम्ही कविता शिकवली, गाणी शिकवली. तुम्ही आयत्या वेळी येऊन एखादी कथा सुरू करायचा आणि ती कथा सांगायचा. त्याची तुमची कुठलीही पूर्वतयारी नसायची, ऑन the spot live तुम्ही ते सुरू करायचा खरं तर. तर ही कथा नेमकी सुचायची तुम्हाला कशी आणि पुढे तुम्ही मुलांना कसं त्यात रंगवून ठेवायचं खरं तर?
नाही, कसं आहे माहिती का, हा प्रयोग मी शाळेत असताना केला. मग आमच्या शाळेमध्ये एक अरुण डबीर नावाचे शिक्षक होते, मराठी शिक्षक होते.
बरोबर.
मग ते काय करायचे, फळ्यावर शब्द लिहायचे, आई, वडील, नांगर, ह्यावर 30 मिनिटं बोलायचं.
बरोबर. हा.
पहिलं माझं बोर्ड पहिल्या वरती असणार आणि कथा तयार करायची आणि कथेला असं लागत लागत अशी कथा तयार केली, तुम्हाला माहिती असेल.
बरोबर, बरोबर. बरोबर.
मी एक कथा आपण काम केलं तर आपल्याला उत्स्फूर्त. आता कालच मी न्यूज टाकली, आज जतमधनं मला कालपासून आज अखेर 100-200 फोन आले, सर तुमचं काम खरंच चांगलं आहे, आम्हाला तुम्ही वाचलं ते.
बरोबर.
कारण काय माहिती का, मी सुद्धा गरीबाचा मुलगा आहे, असं काय नाहीये, तुम्हाला माहिती नाही. आता परवा व्याख्यानात सांगितलं, मी जतमध्ये आलो तेव्हा माझा जतला दगड धोंडा ओळखीत नव्हता. मग मी जरा जेव्हा आलो, सर कुठे राहणार, माझ्या कोण सर जोशी सर कोण होती त्या नव्हतं ना कोण. मग त्या आम्हाला विचारलं, मी इथं कोण समाजमध्ये वगैरे आहे का, ते म्हणजे काय नाही साहेब, इथं काय नाहीये. मग त्यावेळेला नाही काय सर, ते दादाजी बाबे लॉजमध्ये जाऊन राहावं म्हणजे तिथं गेलो, त्या स्टँड पहिला इकडे स्टँड नव्हतं, रिकाम होतं. तिथे जेवलो, 8:30 वाजता जेवलो, सगळी माणसं गेली बघून, लुंगी आणि लुंगी हाताने झोपलो.
बरोबर.
माझी जची पहिली रात्र जच्या स्टँडवर गेलेली आहे माझी.
बरोबर.
सकाळी उठलो आणि हातात स्वच्छ धुतले, दत्ताला पाया पडलो, दत्ताला म्हणलो बघ म्हणलो, मी तुझ्याकडे आलोय, जतला आलोय, आता माझ्याविषयी तर काही नाहीये, राहायला मला घर नाहीये, माणसं ओळखत नाही, पण मी ज्यावेळेस जातील तेव्हा माणसं सगळी माझी होती, असं मी करेन, तसं मी केलंय. तसं लक्षात ठेवा, जतच्या कुठल्या गलीत जावा सगळे मला मानतात, सगळे करतात आणि पाहिजे.
बरोबर. बरोबर. मतदान जनजागृती अभियानामध्ये सर तुम्ही मतदान गुढी ही एक संकल्पना त्या ठिकाणी आणली. आता गुढी हे खरं तर विजयाचं प्रतीक आहे खरं तर. तर ही संकल्पना तुम्हाला मतदान गुढी ही कशी काय सुचली आणि जत तालुक्यामध्येच नव्हे, सांगली जिल्ह्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्र.
शिंदे साहेब त्यांनी कल्पना मांडली, शिंदे साहेब आपल्याला नववर्ष आपण गुढी उभा करतोय, आता मतदानातून आपण गुढी उभं करायची ही संकल्पना सांगितली.
हा. बरोबर आहे.
मला म्हणजे तुम्ही एक दिवस विचार करा, काय करायचं ते विचार करा. मी संकल्पना केली, माझे स्केचेस आयडिया केल्या, असं असं करायचं, तसं करायचं, आणि ती संकल्पना इतकी छान झाली, त्यामध्ये कलेक्टर सगळ्यांना आवडली.
बरोबर.
आणि ही गुढी आपल्या मारुती मंदिरापासून जतच्या संपूर्ण गावात मिरवणूक काढली त्याची गुढीची.
हो. बरोबर.
म्हणजे एका कलाकाराला मोठेपण का वाटतं, एखादी केली कलाकृती समाजानं मानली तर. आता माझ्या गावामध्ये गेला तर मी वॉटर कलरमध्ये तुकाराम महाराजांचं चित्र काढलेलं आहे, तिथं अनेक लोक पाया पडतात.
हं.
खरं विचार करा, काय संकल्पना आहे त्यामध्ये. एक कागद आहे, रंग लावलेले आहेत, पण त्या कागदाला कलाकारांना जिवंत करण्याचं काम कलाकार करतो.
बरोबर.
त्या मतदान कोणी तसंच आहे आणि वैशिष्ट्य लोक त्यावेळेस संकल्पना होती.
मतदान जनजागृतीसाठी पथनाट्य घेऊन मी तुमच्यासोबत होतो. आपण पूर्व भागामध्ये विद्यार्थ्यांना घेऊन फिरलेलो आहे आणि त्या ठिकाणी आपण पथनाट्य सुद्धा केलेले आहे. तर तिथल्या पथनाट्यामधला काही अनुभव वगैरे काय असतील किंवा ती संकल्पना आपल्याला कशी काय सुचली, याबद्दल आपण काय सांगाल?
नाही, पथनाट्य ही संकल्पना अशी आहे, रस्त्यावर केलेलं नाही, कोणतेही मेकअप न करता कमी पद्धतीचा आवाज ते बोलवतो आणि त्या वातावरणामध्ये आपोआप झाली ती.
बरोबर.
खरं म्हणजे ते शब्द भेट कसं पाहिजे ग्रामीण भाग.
11-12वीची. आणि त्यामुळं ग्रामीण भागामध्ये करताना आमच्या पथनाट्याला मोठा प्रोत्साहन झाला. आणि युट्यूबवरती मी हे नाटक जेव्हा टाकलं, व्हिडिओ टाकला, त्यावेळेला नाही काय सांगली जिल्ह्यातून फोन आले, सर छान नाटक आहे, तुम्ही ग्रामीण भाग कसा आहे म्हणा, मुलं चांगली आहेत, मुलं पण वाईट आहेत, मुलं चांगली आहेत, त्या घराला शिक्षण चांगला असावा लागतो. तसं आम्ही काम केलं. आणि पूर्ण असं ऊन होतं, कल्पना करा, प्रोफेसर मी, त्या मुलं आमची कॉलेजची मुलं त्या उन्हात आम्ही जात होतो, तितकं ऊन लागत होतं. आणि तिसरा कार्यक्रम लोक म्हणजे काय बनणार आहे, काय बनणार आहे, आम्ही ते हलगी वाजवणार, लोकांना एकत्र करणार आणि प्रबोधन आम्ही केलेलं आहे. आणि तो प्रयोग पूर्ण नाही काय, ज्या जतमध्ये शाळा होत्या त्या शाळेतून जर ज्युनियर कॉलेज आर्ट्स विभागाला साहेबांनी मोठेपण दिलं. आणि त्यावेळचे तहसीलदार पाटील साहेबांनी आज अखेर त्यांचा मला फोन येतो, वैशिष्ट्य आहे त्या पथनाट्यामुळं. फेसबुकला मी काय केलं तर रिस्पॉन्स देतो, म्हणजे एखादं चांगलं काम केलं तो समजा ते साहेब तिथं लांब कोकणात आहे तरी सुद्धा आम्हाला फोन करतात. म्हणजे आपण जर काम चांगलं असेल तर आपल्याला समाज पाठिंबा देतो.
आता सर, लोकसभेच्या निवडणुका आता जवळ आलेल्या आहेत. काही ठिकाणी पहिल्या टप्प्यामधलं मतदान आता मला वाटतं सुरू आहे किंवा झालेलं आहे. आता काही ठिकाणी उन्हाळ्याचे दिवस आहेत. काही लोक मतदानाबद्दल अजूनही त्यांच्या मनामध्ये अजून तितकीशी जाणीव जागृती नाही आहे. शासन, केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, निवडणूक असतील, आपापल्या पद्धतीनं जनजागृती करण्याचा प्रयत्न करत आहेत. तर तुम्ही मतदारांना काय सांगाल?
नाही, लक्षात ठेवा, आपण ऐन वेळेत बोलून काही फायदा नाहीये. ज्या वेळेला तुम्हाला ताकद दिलेली आहे, लोकशाहीची ताकद नाही मतदान करणे. ज्यावेळेला मतदान करायचं तेव्हा घरी झोपायचं, आणि ज्या वेळेला समस्या असतात तेव्हा भांडायचं, त्या उपयोग नाहीये. तुम्हाला जी माणसं चांगली पाहिजे ती शोधायची आणि ती तुम्ही मतदान केलं पाहिजे. आणि कुठलाही मोबदला न घेता निर्भयपणे केलं पाहिजे. हेच आपल्या लोकशाहीची ताकद आहे.
आता तुमच्याकडे तर आणखीन एक गुण म्हणजे तुम्ही मूक अभिनय करता आणि आम्ही शाळेत असताना सुद्धा तुम्ही बऱ्याच वेळेला मूक अभिनय वगैरे केलेले होते, मुलांना सांगितलेले होते. तर असा एखादा तुम्हाला या मुलाखतीच्या माध्यमातून एखादा अभिनय तुम्हाला करून दाखवता एखादा येईल का छोटासा वगैरे असा काय किंवा
नाही, दाखवता येईल, तसं काय नाही. मूक अभिनय.
किंवा मूक अभिनय कसा करायचा किंवा त्याबद्दल काय तुम्हाला सांगता येईल?
बघा, मूक अभिनय.
सहज होऊ शकतो. चष्मा नाही आपला, तो आरसा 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 नाही आहे अभिनय. बघा, जर आरशाला विचारलं तर आरसा त्याच्याजवळ कोणी थांबतं रे, ते उत्तर देईल ते तुम्हाला माहिती, ते सांगेल. एका मुलाला विचारलं, असं करू शकतो.
मुलाखतीच्या आपण उत्तरार्धामध्ये आपण आलेलो आहोत. आपण जवळजवळ गेला अर्धा पाऊण तास अतिशय सुंदर अशा आपण मुलाखत दिलेली आहे. आपल्या व्यक्तिमत्वाचे विविध पैलू तुम्ही आमच्या विद्यार्थ्यांसमोर उलगडून दाखवलेले आहेत. तर सेवानिवृत्तीनंतरचा तुमचा प्रवास आता कसा असणार आहे तुमचा?
नाही, ते अशी इच्छा आहे आणि गावात राहायची अशी इच्छा आहे.
बरोबर.
पण जरचे मग काही लोक म्हणतात, सर तुम्ही जाऊ नका, सर तुम्ही इथं काय तर करा, तुम्हाला आम्ही हॉल बांधून देतो, काय तर ड्रॉइंगचं करा, अभिनय करा. शिवाय माझं एक अशी इच्छा आहे, यूट्यूब चॅनल मी चालू केलेलं आहे, पण ह्या पुढं यूट्यूब चॅनल माझा असा प्रवास मी मला घेतलंय तर मी एक गाडी माझी घेईल, कॅमेरा घेईल आणि प्रवास करत मी प्रत्येक गावात जसं माझं माझं गाव आहे ते गाव धरून असं जाईल, कुठल्या गावाला त्या गावात थांबेल, त्या गावची माहिती घेईल आणि त्या गावची माहिती घेऊन वैशिष्ट्यपूर्ण असेल तर शूटिंग करेल, त्याचं लेखन करेल, तिथं मुक्काम करेल, परत दुसऱ्या गावी जाईल. असं करत करत नाही काय जोपर्यंत म्हणजे असा माझा प्रवास करून माहिती करून त्या संग्रह मी करायला विचार चाललेला आहे. जी माहिती शासन दरबारी नाहीये, कुठं नाहीये, ते मी शोधणार आहे, असं माझं म्हणत आहे.
बरोबर. तर लायन्स क्लबसाठी तुम्ही काम करता आहात सध्या. यापूर्वी तुम्ही बरीच वर्ष लायन्स क्लबसाठी काम केलेलं आहे आणि मला वाटतंय मागच्या वर्षीपासून तुम्ही लायन्स क्लबचे आता अध्यक्ष बनलेला आहात. तर आता हे अध्यक्षपदाचं काम नेमकं कसं असतं आणि या लायन्स क्लबच्या माध्यमातून तुम्ही कशा पद्धतीनं काम करता, कशा पद्धतीनं समाजसेवा करता, कशा पद्धतीनं मदत करता? कारण लायन्स क्लब ही अशी एक संस्था आहे की सामाजिक स्तरावरती खूप अशी मदत करणारी ही संस्था आहे खरं तर. तर त्याचं कार्य नेमकं त्या कार्याबद्दल थोडंसं आपण त्या ठिकाणी सांगावं.
लायन्स क्लब स्थापना माननीय डॉक्टर आरळी साहेबांनी चालू केली. त्यावेळेला मी शिक्षक होतो, पण पहिली स्पर्धा ड्रॉइंगची मीच घेतलेली होती. आणि ते माझं काम बघून डॉक्टरांनी मला तेव्हापासून घेतलं. आता 26 वर्ष आहे आमचं लायन्स क्लब, जतच्या लायन्स क्लबचं. आणि जत लायन्स क्लब म्हणजे काय भानगड, सभासद असतात, 27-28 सभासद असतात आणि त्यांनी स्वतः पैसे घालायला लागतात. येत नाही पहिल्यांदा, पहिला स्वतः पैसे घालायला लागतो. 10-20 हजार रुपये प्रत्येक फी भरायला लागते आणि त्या पैशातून सामाजिक काम करायला लागतं. असा मी चालू केलेला आहे. आणि वैशिष्ट्य लायन्स क्लबचं एक अध्यक्ष एक वर्ष असतो, पुढल्या वर्षी राहता येत नाही. याची जबाबदारी हे लास्ट महिना माझा आहे. आता ह्या महिन्या एंडला दुसरा अध्यक्ष तयार झालेला आहे, तो चार्ज घेईल आणि मी त्याला शपथ देणार त्याला, आणि तो अध्यक्ष होणार. या समाज कार्यातून नाही लायन्स क्लब सामाजिक कामं सगळी केली जातात. आपल्या जतमध्ये लायन्स क्लबचे
त्यांच्या शैक्षणिक वाटचालीसाठी किंवा
मी एवढं सांगतो, लक्षात ठेवा, आपण चेष्टा मस्करी करतो, करू नका. आपल्या आई वडिलांना विसरू नका, शिक्षकाला विसरू नका. लक्षात ठेवा, माझं उदाहरण घ्या, मी सुद्धा सामान्य आहे, माझी आई शिकली नाही आहे, माझं कोण शिकलं नाही आहे. ज्या बहिणी मला म्हणत होत्या, मोठ्या बहिणी शिक्षक आहेत माझ्याकडून, ज्या बहिणी म्हणत होत्या मला तू कलेला जाऊ नकोस, कलाकार होऊ नकोस, त्याच बहिणी मला म्हणतात भाऊ मला किती मोठा. त्यांना एक बक्षीस मिळालं, तेवढं एक बक्षीस मिळालं गावभर दाखवतात. माझ्या घरी माझ्या बुधगावला जाव, जतला या, माझ्या 3 रूम भरले बक्षिस. आमच्या घरात काय वाटत नाही कुणाला, पेपर नाव येतं काय वाटत नाही, बक्षीस इतकी मिळतात, उत्स्फूर्त मिळतात. एवढं कलेनं मला दिलंय ते बाकी कशाने मिळालं नसतं, एवढं बक्षीस मिळाले, मान मिळाला, सन्मान मिळाला. जी माणसं लक्षात ठेवा, माझ्या जीवनातलं अतिशय महत्वाची 2 कामं झाली. आता कलेक्टर आहेत, आता सध्याचे शिवसाहेब आहेत. ज्यावेळेला मुख्यमंत्र्यांसंग बोलायचं होतं सांगली जिल्ह्यामध्ये, तर 5 शिक्षकांची निवड करायची होती आणि त्या 5 शिक्षकांमध्ये जग सुंदर सुभाष यांची निवड केली होती. आणि शिक्षक निवड झाली, मी स्काउट गाईड कलेवर बोलणार होतो, मुख्यमंत्र्यांसमोर बोलणार होतो. आणि त्यावेळेला काय झालं होतं, त्या कलेक्टर आम्ही 2 तास शिव इथं येतो आणि कलेक्टर म्हणले पहिला कोण बोलणार, पुढे बसा, कॅमेरावर पुढे बसा, 2 नंबर सगळे शिक्षक म्हणले सर सर मी नंतर बोलतो सर, मी पहिला जाऊन सर मी बोलतो म्हणून मी पहिला ह्याला हेडफोन लावून कॅमेरा आणि संपूर्ण राज्याचं ते तळगाव होतं. आणि आमच्याकडून दोन बी असं दोन असे बटन होते, बटन रेड आणि ग्रीनचे दोन बटन होतं. आम्हाला सांगितलं होतं ऑपरेटरनं, सर रेड दाबायचं नाही. त्या ऑपरेटरने विचारलं रेड का दाबायचं, ते म्हटलं ते दाबलं की फ्लॅश होतो, मुख्यमंत्री तुम्हाला डायरेक्ट प्रश्न विचारतो.
मग मी कलेक्टर साहेबांना सांगितलं की बघा व्यवस्थित बोला तर. आणि लकीली नाही का मी दोन जिल्ह्यांनी विचारलं तर मुद्दाम दाबलं. कलेक्टर मला चिडला, पायाला काय दाबलं. लगेच मुख्यमंत्री फ्लॅश बोललो मी, सर नमस्कार सर, नमस्कार, काय इच्छा आहे तुमची? म्हणलं सांगली जिल्ह्याला स्काउट गाईडसाठी एक 10 एकर जागा पाहिजे म्हणून, ट्रेनिंग सेंटर नाही आहे सर. म्हणलं संपूर्ण राज्यामध्ये ट्रेनिंग सेंटर आहे, आमच्या जिल्ह्यामध्ये का नाही आहे? आणि मी ज्या भागातून आलोय जतमधून, सांगली जिल्ह्यामध्ये स्काउटचं पहिलं ट्रेनिंग छत्रीबाग रोड आहे, लक्षात ठेवा. सांगली जिल्ह्याचं पहिलं ट्रेनिंग सेंटर आपल्या जतचं आहे आणि राजे महाराज त्यांनी चालू केलेलं केंद्र आहे इथं आणि ते पाहिजे. ऐतिहासिक पार्श्वभूमी म्हटल्यानंतर पहिला प्रश्न विचारला, हा म्हणून मला मिळाला. तर अशा अनेक घटना मिळतात, आपण धडपडत राहायचं आणि कुठलंही काम करायला लाजायचं नाही, असं काय नाही. आपण पप्पा बघा तुमच्या मी जाऊन आले, मला वाईट वाटलं. मी जन्मलेली माझी मुलगी स्काउट मी शिकवलं, ती मुलगी पहिला गेली, दुसऱ्या वर्षी मला जायला चान्स मिळाला. म्हणजे लक्षात ठेवा, अनेक चांगल्या गोष्टी जर तुम्ही चांगलं काम केलं की मिळतात. आणि वैशिष्ट्य माझं मानास्थान म्हणजे जे पाठ्यपुस्तक आहे 11वी 12वीचं कला शिक्षण विषय, विषय क्रमांक 57, त्या 57 मध्ये आज विषय तो अभ्यासक्रमात आहे. त्या विषयामध्ये लेखक आणि चित्रकार मी आहे 12वीचा. म्हणजे मी जे लेखन केलं ते इथं 11वी 12वीची मुलं अभ्यास करतात, किती मोठं पण आहे. पाठ्यपुस्तकाला आपण नाव वाचतो लेखकांचं, पण त्या उघडल्यानंतर त्यामध्ये माझं नाव आहे, श्री सुभाष शिंदे लेखक म्हणून नाव आहे, किती मोठेपण आहे. ह्या समाधान मला मिळालं, एवढ्या चांगल्या गोष्टी मिळाल्या.
खूप खूप सुंदर सर, तुम्ही आजपर्यंत खूप सुंदर काम केलेलं आहे आणि इथून पुढचा सुद्धा काळ जो आहे तुमचं अध्यापनाचं काम असंच यापुढं चालू राहावं. सामाजिक काम असेल, कलेचं कार्य असेल, ते असंच सुरू राहावं. आपल्याला दीर्घायुष्य लाभो, आपल्याला उत्तम आरोग्य लाभो आणि इथून पुढं आपल्या हातून अशाच प्रकारे कलेची उत्तम सेवा घडो, ही तुम्हाला मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि
शेवटी एकच ओळ बोलतो मी, बघा मुलाखत घेणारा हा सुद्धा माझा विद्यार्थी, गुरुची शिष्याने घेतलेली मुलाखत हा योग विरळ आहे, तो आज मला मिळाला. खरं म्हणजे मी हिना नाही सांगणार होतो, पण माझा शिष्य माझी मुलाखत घेतोय हा आनंद वेगळाच आहे, तो मला मिळाला, त्याबद्दल तुम्हाला सुद्धा धन्यवाद.